अरे बापरे, स्वराच्या सैनिकी स्कूलची फी 2 लाख रुपये. मग त्यामध्ये काय काय मिळतं? तर या सर्व प्रश्नाचं उत्तर मी तुम्हाला देणार आहे. तुम्ही बघू शकता, ते जर फी घेत असतील तर त्या बदल्यात ते भरपूर असे मुलांना किट्स आणि ड्रेसेस देतात. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि हा सैनिकी स्कूलच्या याच्यातच मी व्हिडिओ बनवत आहे. तर आमच्याकडे आज आलेले छोटे मोठे नन्हे पाहुणे आणि त्यांच्यासोबत आम्ही भरपूर एन्जॉय केलेला आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि अजून तुम्हाला हॉस्टेलची माहिती पाहिजे असेल तर मी नक्कीच तुम्हाला सांगणार आहे. तर चला, श्री स्वामी समर्थ.
स्वागत आहे तुमचं या चॅनलवर. तर कसं आहे, आता स्वरा गणपतीला घरी येणार आहे. तर तुम्ही सर्वजण विचारता की त्याची प्रोसिजर कशी आहे. तर आधी एक्झाम वगैरे द्यावं लागते. मी प्रत्येक व्हिडिओमधून सांगत असतो प्रोसिजर काय असते. तुम्हाला आधी एक्झाम द्यावं लागते, नंतर 12,000 भरून तुम्हाला कॅम्प जॉईन करावं लागते आणि त्याच्यानंतर सिलेक्शन झाल्यावर तुम्हाला साधारणतः पूर्ण वर्षाचा खर्च 2 लाख रुपये येतो. हे मी आधी पण सांगितलेलं आहे तुम्हाला. आणि 3 टप्प्यातच तुम्हाला ती एक्झाम फी म्हणजे त्यांची फी भरावं लागते, म्हणजे 2 याच्यातच भरावं लागते. आणि 50,000 जे तुमचे डिपॉझिट असतात ते ज्या वर्षी तुमचं मूल निघणार त्या वर्षी तुम्हाला परत भेटतात. म्हणजे साधारण वर्षाचा खर्च आहे 1.5 लाख आणि ते 50 वेगळे असतात डिपॉझिटचे. तर बघू शकता आपण 1.5 लाख देतो पण त्या मानाने ते सर्व काही प्रोव्हाइड करतात मुलांना. आता हा ड्रेस ते तिच्या घरचा आहे, तो असू द्या, परंतु बाकीचे ड्रेसेस बघा, म्हणजे खूप, आणि ड्रेसची क्वालिटी पण चांगली आहे. आम्ही आता वॉश करायला घरी आणलेले आहेत. हे बघा, हा एक ड्रेस आहे आणि नाईट ड्रेसही भेटतो त्यांना. हा त्यांचे डेलीचे ड्रेस वेअर करायचं टी शर्ट वगैरे आहे, मागून शाळेचं नाव पण असते. आणि हे बघा, हे पण हे आपण दिले होते ना, हे वेगळं. हे बघा, हा पण ड्रेस भेटतो त्यांना. म्हणजे सर्व खूप छान छान प्रोव्हाइड करतात. हे आता पीटीचा की कशाचा तरी म्हणे ते, जॉगिंगचा की कशाचा तरी, मला या ड्रेसचे नाव पण माहित नाही. तर एवढे तिला ड्रेस आहेत हे, आणि हे असे नाईट ड्रेस भेटलेले आहेत. तर एक्स्ट्राचा जो आहे आता घरी आल्यावर म्हणे मम्मी मी आणणार नाही, हा घरी घेऊन जा. तर असे नाईट ड्रेस मिळतात. शूज बघा, शूज पण 3-4 टाईपचे आहेत बघा, म्हणजे 3-4 टाईपचे शूज आहे, एक्स्ट्राचे तिने घरी पाठवलेले आहेत. आणि हे बघा किती छान आहे, एकदम मिलिटरी मॅन सारखं दिसलं का. आणि आता आपण स्टेशनरी बघणार आहोत. तर हे बघा, त्यांना छानसा असा टिफिन पण प्रोव्हाइड केलेला आहे. कुठून उघडते का हा, इकडून? हा टिफिन बघा किती सुंदर आहे.
तर स्वराच्या स्कूलमध्ये तुम्ही बघू शकता 7 ते 8 त्यांना ड्रेस भेटतात. म्हणजे त्यांना तिथं पीटीचा ड्रेस वेगळा, डेलीचा ड्रेस वेगळा, स्कूलचा ड्रेस वेगळा, असे त्यांना 4 ते 5 ड्रेस, रेनकोट, छत्री, त्याच्यापासून टिफिन, त्याच्यानंतर इरेजर, पेन्सिल, रंगपेन, कलर हे सर्व त्यांना तिथं दिल्या जाते, प्रोव्हाइड केल्या जाते. म्हणजे आपल्याजवळ मुलं असल्या ना तर जेवढा खर्च होता ना तर त्याच्याहूनही जास्त ते लोकं प्रोव्हाइड करतात. म्हणजे खूप काही प्रोव्हाइड करतात. तुम्ही बघू शकता एवढा मोठा कलर बॉक्स भेटलेला आहे तिला. आणि त्याच्यानंतर ह्या पेन्सिल कलर भेटलेले आहेत, अजून कॅमलचे कलर भेटलेले होते. हे बघा, हे काय कॅमलचे मोठे असे कलर भेटलेले आहे, ब्रश भेटलेले आहे. त्याच्यानंतर हे पॅलेट भेटलेलं आहे, ज्याच्यामध्ये ड्रॉइंग वगैरे केल्या जाते. अजून म्हणजे ह्या नोटबुक आहेत म्हणजे तिच्या स्कूलच्या, कारण ती आता घरी येणार आहे तर होमवर्क वगैरे राहणार आहे, तर तिने माझ्याकडे दिलेले आहे की जेणेकरून घरी आल्यावर मी याला कवर वगैरे लावणार आहे म्हणून. तुम्ही बघू शकता, हे बघा ह्या पेन्सिल आहे, हे कंपॉस, म्हणजे जेवढं आपण घरी नाही देत ना त्याच्यापेक्षा जास्त ते प्रोव्हाइड करतात. म्हणजे आपण तरी एक वेळचं नंतर देतो असं तसं, परंतु तिथं सगळ्या मुलांना एवढं दिल्या जाते, पेनपासून, पेन्सिलपासून, पुस्तकाच्या कवरीपासून ते दिल्या जाते. तर कसं आहे, तिथं जरी मी मुलांना टाकलेलं आहे, खरंच माझा फायदा झालेला आहे की बाबा ते जेवढं बोलतात ना तेवढं देतात. आणि 25 ॲक्टिव्हिटी काही जोक नाही आहे. मी म्हणजे मुळात यामुळेच टाकलेलं आहे की आपण एवढं सगळं कशाला कमवत आहे, आपल्या मुलीसाठीच कमवत आहे, मुलांसाठीच कमवत आहे. पेन बघा, एवढे मोठे पेन आणि त्याच्यात म्हणजे हे पण दिलेलं आहे, रिफिल पण दिलेलं आहे टाकण्यासाठी संपल्यानंतर. म्हणजे भरपूर कसं आहे, मी तर भरपूर काही सहन केलेलं आहे, परंतु माझ्या मुलांना मी तसं काही सहन करू देणार नाही. पेन, रिफिल, त्याच्यानंतर सेलो टेप, कात्री, फेविकॉल, म्हणजे जे काही त्यांचं कटर, हे सर्व त्यांनी दिलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि स्टिकर म्हणजे पुस्तकाला लावायचं स्टिकर, त्याच्यानंतर त्याच्यावरून लावायचं स्टिकर आणि पुस्तकांना लावायला कवरसुद्धा आणि सेलो टेप पण. तर असं एवढं सर्व त्यांनी सामान दिलेलं आहे. आणि कसं आहे, जेव्हा मी पुण्यात येण्याचा निर्णय घेतला होता ना तेव्हा सर्वांना असं वाटत होतं की माझा हा निर्णय चुकीचा आहे, परंतु पुण्यात आल्यानंतर तुम्ही पण बघितलं असेल की सर्व काही चेंज झालेलं आहे म्हणून. तर आता हे सामान स्वराचं मी आणलेलं होतं आणि तिचे मला ड्रेस वगैरे वॉश करायचे होते, म्हणून म्हटलं चला तुमच्यासोबत हा व्हिडिओ एक शेअर करायचा. तर बघा कसं आपण एक वेळा रिस्क घेतली ना तर रिस्क घेतली पाहिजे आयुष्यात माणसाने प्रत्येकाने. तर आता इथं मी काय करत होते बघू शकता, तर मी इथं करत होती उकडीचे मोदक. तर कारण आम्ही आता मुंबईला लावणार आहे उकडीच्या मोदकाचं स्टॉल, म्हणजे येणाऱ्या गणपती बाप्पामध्ये आम्ही मोदकाचं स्टॉल लावणार आहे. म्हटलं थोडेसे आधीच करून बघायचे. आणि मेन एक हे करण्याचा हाही उद्देश होता <laughs> की माझे म्हणजे मला येतात की नाही मला हे बघायचं होतं. तर सगळ्यात अगोदर मी गूळ आहे ना, गूळ तो म्हणजे कढईमध्ये भाजून घेतला आणि त्याच्यामध्ये मला खोबरं किस टाकायचं होतं. तर स्वराज इथून स्कूलमधून आला होता आणि त्याला ABCDचं हे लावून दिलं. हा बेड आहे तो मला ओपन करायचा आहे, त्याचा व्हिडिओ करायचा आहे. तर इथं मी येत नाही तोपर्यंत माझं तिकडे खोबरं किस आणि ते तयार झालेलं होतं. तर मग ते एकजीव झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी ड्रायफ्रूट्स पावडर टाकले. ड्रायफ्रूट्स पावडर म्हणजे हे काय म्हणतात आपण त्याला, काजू बदाम वगैरे. आणि इथं गरम पाणी ठेवलं आणि त्याच्यामध्ये मग आपल्याला तांदळाचं पीठ वगैरे टाकायचं होतं, थोडंसं तूप आणि तांदळाचं पीठ टाकायचं होतं आणि ते एकजीव करून असे उकडीचे मोदक करायचे होते. तर मी तर खूप हॅपी आहे, तुम्ही बघितलं की मी खूप हॅपी आहे. आणि मी ब्लॉगिंग का कमी करत आहे, कारण मला प्रमोशन आहे, मी आधी पण सांगितलेलं आहे, अजून पण सांगत आहे. परंतु काही लोक आहेत की ज्यांना माझं बोलणं, माझी मुलं, माझं घर, घराचं ठेवणं, मी काय खाते काय नाही हे बघायला आवडते. आणि जरी ते 500 असू द्या, 600 असू द्या, त्या लोकांना आवडते. फक्त मी त्या लोकांसाठी व्हिडिओ टाकत असते. तर इथं रेसिपी वगैरे केली आणि त्याच्यानंतर आमच्याकडे
कोण आलं?
परी आली. बघू आपण कोण आलं तर. हा, उघडू. Welcome म्हण.
दमलो बाबा आम्ही.
आइए.
अरे अरे ताई, थांब. खाली येऊ का? चला.
देर हुई आने में तुमको, शुक्र है तुम आए तो आइए, आपका इंतजार है. हे बघ, बेड बीट टाकून ठेवला तुझ्यासाठी. डायरेक्ट झोपायचंच.
करत असशील. या इकडं. अगं मी घड्याळ.
घड्याळ नाही.
आणि ती थोडा वेळ मला सोडणार नाही.
तर माझी मैत्रीण आणि तिच्या दोन मुली आमच्याकडे आलेल्या होत्या. मीच बोलवून घेतलं होतं, कारण स्वराज ना घरी एकटाच खेळतो, त्याच्यामुळे तो बोर होतो. तर मग त्या दोन मुलींना बोलावून घेतलं होतं. तर मग त्या बोलल्या, चल माऊ, तुझ्यासोबत व्हिडिओ करायचा आहे, व्हिडिओ करायचा आहे. म्हणून इथं त्यांच्यासोबत मला व्हिडिओ करायचा होता. तर इथं आम्ही तयारी केलेली आहे व्हिडिओ करायची. तर ते गाणं नाही का मिस्टर इंडियामध्ये, करते हो तंग मुझे शाम सवेरे, आज पडोंगे चाहे पैर भी मेरे. तर त्याच्यावर आम्हाला रील्स करायची होती. तर स्वरा आणि स्वराजला सांगितलं होतं की तुम्ही माझे केस पकडायचे आणि नंतर सोडून द्यायचे. परंतु यांनी माझी एक वेळा जी केस पकडले ना, ते सोडायचं नावच नव्हते घेत. आता हे का सर्व पलटण माझ्या केसावर येत होती केस ओळायला आणि तयारीतच होते, कधी आम्ही मावशीची केस ओळतो आणि कधी नाही. तर बघा, इथं मी सर्वांना म्हणजे सांगितलं की तू इथं राहा, तू तिथं राहा, तू तिथं राहा. आणि अशा पद्धतीने आम्ही आता व्हिडिओ करायचो होते. स्वरा आणि त्या मुलीचं तर काहीतरी वेगळंच चालू होतं त्याच्या मैत्रिणीचं. आणि ती खूप छान उड्या मारत होती आणि खरंच खूप म्हणजे खूप गोड मुलगी आहे आणि बसत नाही. माझा लाड दुरून करा म्हणते, ती अजिबात बसत नाही. तर इथं आम्ही चालू केलेलं होतं डान्सचं, तुम्ही बघू शकता आणि खूप मजा आली. तर असा होता आजचा ब्लॉग. म्हणजे आता तर ब्लॉगिंग करायचं आहे, मला खरंच कंटाळा येत आहे, कारण ते ब्लॉगिंग करा, एडिटिंग करणं होत नाही. मग त्याच्यामुळे जेव्हा वेळ भेटते तेव्हा मी व्हिडिओ टाकत असतो, कारण तुमच्यासाठी, कारण तुमचा आशीर्वाद आहे, स्वामींचा आशीर्वाद आहे, म्हणून माझं सर्व काही व्यवस्थित चालू आहे. नाहीतर मी काय केलं असतं माझंच मलत नाही. परंतु एवढं गोष्ट नक्की सांगते की संघर्षानंतर किंवा दुःखानंतर सुखाचे दिवस येत असतात. जेवढं काही मला लोकांना त्रास दिला, जेवढं काही मी त्यांचं सहन केलं, तुम्ही बघितलं की आज संपूर्ण काही बदललेलं आहे. तर माझं एकच सांगणं आहे, लोकांनी तुम्हाला कितीही नाव ठेवू द्या, कितीही काही करू द्या, तुम्ही तुमचं काम करत राहा. कारण कसं आहे, त्या लोकांना एकाच पद्धतीने उत्तर देता येते, ते म्हणजे आपण प्रगती करायची आणि त्यांनी फक्त आपल्याला नावं ठेवायची. कारण ते त्यांचा वेळ जो अमूल्य वेळ आहे ना, तो लोकांना नावं ठेवण्यात गमावतात. परंतु आपण आपला अमूल्य वेळ, आपली प्रगती कशी होणार, आपल्या फॅमिलीची प्रगती कशी होणार, आपले मुलं पुढे काय होणार, याचा जर विचार केला ना, खरंच माणूस आयुष्यात म्हणजे सक्सेस होतो, असं मला तरी वाटते. बाकी तुम्हाला कसं वाटते ते नक्की सांगा. आणि मी नेहमी हाच विचार करत असते की मला माझ्या मुलांसाठी काहीतरी करायचं आहे, त्यांना त्यांच्या पायावर उभं करायचं आहे, बस एवढंच माझं सुरू असते.
आणि स्वरा आता लवकरच गणपतीसाठी घरी येणार आहे. त्या दिवशी तिला रडताना बघून मला पण वाईट वाटलं होतं. कधी कधी मुलांच्या भविष्यासाठी, चांगलं त्यांचं भविष्य उज्ज्वल होण्यासाठी आईला खरंच काळजावर दगड ठेवावा लागतो. आणि स्वराची आठवण आली होती म्हणूनच आज या मुलींना बोलावून घेतलं होतं आणि त्यांच्यासोबत बोलून खेळून खरंच मला खूप वाटलं, छान वाटलं. असं वाटलं माझं लेकरूच घरी परत आलं. आणि स्वराजसुद्धा त्या लहान मुलीशी खूप छान खेळला. तर असा होता आमचा आजचा ब्लॉग. नंतर आम्ही मॅगी वगैरे करून खाल्ली, नंतर काही बाकीचं शूट केलं नाही, कारण कसं आहे, मैत्रिणी आल्या की गप्पा गोष्टीतच जास्त वेळ जातो. आणि माझी रूममेटही खूप छान आहे आणि ही अजून एक नवीन मैत्रीण भेटलेली आहे, ही पण खूप छान आहे. म्हणजे हीच ती पार्लरवाली आहे जी मला मेकअप वगैरे करून देत असते आणि मला व्हिडिओमध्ये मदत करते. तर असा होता आजचा ब्लॉग. बाकी तुमचं काय म्हणणं आहे या ब्लॉगविषयी ते कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय सर्वांना. तर इथं ते गाणं होते फुटबॉल मैना दुंगी, ते सॉन्ग होतं. तर अशा पद्धतीने आजचा दिवस आम्ही एन्जॉय केला. तुम्ही पण करा. Bye bye.